मित्रांनो नमस्कार. ग्रामीण संस्कृतीमधील, ग्रामीण भागामधील एक लुप्त होत चाललेला खेळ मी आज दाखवणार आहे. या खेळाचं नाव आहे surpatti.
नमस्कार, मी प्रमोद भंडारे घानवड ग्राउंडमधून बोलतोय. आमच्या ग्राउंडवर सध्या पावसाचे वातावरण असल्यामुळे इथं atyapatya हा पुस्तक शब्द आहे, ह्याला लोकल भाषेत सुरफाट्या असं संबोधलं जातंय. ह्यामध्ये जेवढी कोंडी म्हणजे एक एक जे घर आहेत, जसं ग्राउंडवर तुम्हाला घरं दिसतात तसं एक एक जे घर आहे त्याला ते कोंडी म्हणतात. आणि जेवढी कोंडी तेवढं प्लेअर, मग ते प्लेअर तुमचे 4 पासून 6, 8, 10, 12 या रेसोमध्ये जेवढ्या तुमच्या फाट्या असतात तेवढं तुम्ही प्लेअर तुम्ही ही करू शकताय. ह्याच्यामध्ये एक वर उभा राहिलेला असतोय, एक सूर देणार असतोय. खालच्या ह्याच्यात वाकून मारणे नाही, प्लेअरला कुठल्या प्लेअरला वाकून मारायचं नाही, त्या फाट्याच्या बाहेर पाय टाकून मारायचं नाही. मधला प्लेअर तेवढा खाली झोपून त्याला मारू शकतोय, बाकीचा कुठलाही प्लेअर स्टँडिंग मध्ये त्याला टच करून आउट करू शकतोय. तसेच हा ग्रामीण भागातला खेळ असल्यामुळे ह्या खेळाला स्पीड वर्कसाठी जे भरतीचे विद्यार्थी आहेत किंवा जे स्पोर्ट्समॅन आहेत त्यांना स्पीड वर्क करायची गरज नाही. अगर हा खेळ तुम्ही नियत एक तासभर अर्धा तास खेळत राहिला तर तुमचा स्पीड वर्क चांगला होऊ शकतोय. हा खेळ पावसाळ्यामध्ये खेळायला मजा येते, त्याला एन्जॉय करा आणि एन्जॉय करत करत आपल्या शरीराचा सुद्धा यामधून चांगला विकास होतो.
मित्रांनो, हे होते प्रमोद भंडारी सर, स्वराज्य अकॅडमीचे संस्थापक, गार्डी घानवड. आपल्या गावागावामध्ये हे जे जुने लुप्त होत चाललेले खेळ आहेत, या खेळाचं पुनर्जीवन करा. मित्रांनो, भटकंती लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला असे अनेक ग्रामीण भागातील लुप्त होत चाललेले खेळ, लुप्त होत चाललेली संस्कृती आणि लुप्त होत चाललेलं ग्रामीण जीवन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हे ग्रामीण भागातलं आपलं हे जीवन असंच आपण टिकवूया, वाढवूया आणि या खेळाला नवदिशा देऊया. धन्यवाद.